नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पटकथा लेखक, संवाद लेखक विजय तेंडुलकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. विजय तेंडुलकर म्हणजे प्रिया तेंडुलकर यांचे वडील. विजय तेंडुलकर यांचा जन्म 6 जानेवारी 1928 रोजी झालेला आहे, तर मृत्यू 19 मे 2008 रोजी. विजय तेंडुलकर नाट्य व्यवसायात प्रस्थापित झाल्यावर त्यांनी चित्रपट पटकथा लेखनाकडे आपला मोर्चा वळवला. त्यामुळे त्यांच्या पटकथा लेखनाकडे फारसं लक्ष नाही गेलं. त्यांनी नाटक स्वतःसाठी लिहिलं आणि चित्रपट अर्थार्जनासाठी असं एका मुलाखतीत सांगितल्यामुळे कदाचित मराठी अभिजनांनी त्यांच्या पटकथा लेखनाकडे दुर्लक्ष केलं असावं. वस्तुतः ग. दि. माडगुळकरांनंतर विजय तेंडुलकर हा समर्थ पटकथाकार चित्रपटसृष्टीला लाभला. मराठीत पटकथा लेखन करणाऱ्या लेखकांची यादी डोळ्यासमोर आणली तर त्यात फक्त विजय तेंडुलकर एकमेव पटकथा लेखक असे आहेत ज्यांना चित्रपट हे प्रादेशिक माध्यम नसून वैश्विक माध्यम आहे याची जाणीव होती. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांना विजय तेंडुलकर हजेरी लावीत आणि जगातील उत्तम चित्रपटांचा आस्वाद घेत. लेखक म्हणून वाढत्या वयात चित्रपटावर तेंडुलकरांनी जडणघडण पोचली गेली हे कोणाला सांगितलं तर खरं वाटणार नाही. इतका नाटककार म्हणून त्यांच्यावर शिक्का बसला होता. तेंडुलकर 12-15 वर्षाचे असताना म्हणजे 30च्या दशकात बोलपट आल्यामुळे नाटक पार कोसळलं होतं. त्या काळात माणूस कुंकू, ज्ञानेश्वर, तुकाराम इत्यादी प्रभातच्या चित्रपटांनी लेखक म्हणून त्यांची जडणघडण झाली. एका मुलाखतीत स्वतः तेंडुलकरांनीच याची कबुली दिली. दैनिकात काम करत असताना त्यांनी नाटकं लिहिली आणि हॉलिवूडचे चित्रपट पाहून पटकथा लेखनाचा अभ्यास केला. दैनिक मराठात रविवारची पुरवणी संपादित करत असताना मराठाचे इंग्रजी चित्रपटाचे दर आठवड्याला ते सदर लिहित असायचे. त्यानिमित्त त्यांनी असंख्य हॉलिवूड चित्रपट पाहिले. तेंडुलकरांची पहिली पटकथा हिंदी होती, प्रार्थना. वसंत जोगळेकर त्यांचे दिग्दर्शक होते. 1971 साली त्यांनी आपल्या शांतता कोर्ट चालू आहे या नाटकावरून त्याच नावाचा चित्रपट लिहिला. त्यावेळी तरुण असलेले सत्यदेव दुबे आणि गोविंद निहलानी हे त्याचे दिग्दर्शक होते. मराठीतला हा पहिला समांतर चित्रपट. पण तमाशा चित्रपटात गर्क असलेल्या मराठी प्रेक्षकांनी या चित्रपटाचं थंड स्वागत केलं. तेंडुलकरांची पहिली यशस्वी पटकथा म्हणजे सामना. डॉक्टर जब्बार पटेल यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला होता. निळू फुले आणि डॉक्टर श्रीराम लागू यांच्या अभिनयाची जुगलबंदी समोर ठेवून तेंडुलकर यांनी तो लिहिला. एका साखर सम्राटाची ही कथा. तोपर्यंत मराठी साहित्यात देखील साखर सम्राटांवर कादंबरी लिहिली गेलेली नव्हती. तेंडुलकर यांनी या साखर सम्राटाला खलनायक बनवलं नाही. 1976च्या बर्लिन महोत्सवात या चित्रपटाने भारताचं प्रतिनिधित्व केलं. तेंडुलकर यांनी जब्बार पटेलांसाठी त्यापाठोपाठ सिंहासन आणि उंबरठा हे उत्कृष्ट चित्रपट लिहिले. याच काळात श्याम बेनेगल यांच्यासाठी निशांत व मंथन हे दोन हिंदी चित्रपट लिहिले. मंथनसाठी विजय तेंडुलकर यांना सर्वोत्कृष्ट पटकथेचे राष्ट्रीय पारितोषिक मिळाले.
मानवत खून खटल्यावर त्यांनी अमोल पालेकरांसाठी आक्रीत हा चित्रपट लिहिला. फ्रान्सच्या नाट्य महोत्सवामध्ये या चित्रपटाला उत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार लाभला. नंतर त्यांनी गोविंद निहलानींसाठी आक्रोश लिहिला. या चित्रपटाला भारताच्या आंतरराष्ट्रीय महोत्सवात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचे सुवर्णमयूर पारितोषिक मिळाले आणि श्री दा. पानवलकर यांच्या लघुकथेवर गोविंद निहलानींसाठी अर्धसत्य लिहिला. हा चित्रपट कमालीचा लोकप्रिय झाला. राज कपूर यांना अर्धसत्य एवढा आवडला की त्यांनी पुढचा चित्रपट लिहायला तेंडुलकरांना निमंत्रण पाठवलं. पैशासाठी चित्रपट लिहितो असं म्हणणाऱ्या तेंडुलकरांनी हे निमंत्रण साभार नाकारलं. कोणता विषय नाटकासाठी घ्यायचा आणि कोणता चित्रपटासाठी घ्यायचा याची अचूक जाण तेंडुलकरांना होती. प्रतिमा माध्यमावर त्यांची हुकूमत होती. तेंडुलकरांचं निधन झालं तेव्हा नाटककार तेंडुलकर गेले अशी वार्ता छापून आली. वास्तविक ते नाटककार म्हणून जेवढे श्रेष्ठ होते त्याहून अधिक पटकथाकार म्हणून श्रेष्ठ होते. पण चित्रपट हे दिग्दर्शकाचं माध्यम असल्याने तेंडुलकरांकडे म्हणावे तसं लक्ष गेलं नाही. प्रिया विजय तेंडुलकर. तिचा जन्म 19 ऑक्टोबर 1954 रोजी झाला होता, तर मृत्यू 19 सप्टेंबर 2002 रोजी. नाटक, सिनेमा, मॉडेलिंग, पंचतारांकित हॉटेलमधील नोकरी, लेखन, दूरदर्शन माध्यमातील कार्यक्रम अशा अनेकविध माध्यमातून स्वतःला आजमावत स्वतःची जागा निर्माण करणारी प्रिया तेंडुलकर. प्रिया विजय तेंडुलकर हिचा जन्म मुंबई येथे झाला. ज्येष्ठ नाटककार आणि पटकथाकार विजय तेंडुलकर आणि निर्मला तेंडुलकर यांची मुलगी प्रिया सुषमा, तनुजा आणि राजा या आपल्या भावंडांसमवेत एका मध्यमवर्गीय कुटुंबात आनंदी आणि समाधानी होती. जे. जे. स्कूल ऑफ आर्ट्स या कला महाविद्यालयात पदविकेचं शिक्षण घेत असताना अमृत शेरगिल आणि सॉरसेट अशा ज्येष्ठ कलाकारांचा आदर्श त्यांनी डोळ्यासमोर ठेवला. पण प्रत्यक्ष अभ्यासामधील मेहनत लक्षात आल्यानंतर त्याचा विचार करत असताना एकदा साडीच्या एका जाहिरातीकरता मॉडेल म्हणून तिला अचानक विचारणा झाली आणि तेव्हापासून जाहिरात क्षेत्रात तिला हळूहळू संधी मिळत गेली. याच सुमारास मुखपृष्ठावरील चेहरा म्हणूनही तिला प्रसिद्धी मिळाली. फेमिना, ब्युटिफुल इव्हीज वीकली, धर्मयुग अशा प्रसिद्धीच्या झोतात असलेल्या मासिकांच्या मुखपृष्ठावर प्रिया तेंडुलकर यांचा फोटो जवळजवळ एकाच वेळी छापून आला. प्रिया तेंडुलकर यांनी 1969 साली गिरीश कर्नाड यांच्या हयवदन या नाटकामधून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. त्यांनी या नाटकात कल्पना लाजमींबरोबर एक बाहुलीची भूमिका केली. लिग्मानियम, अँजी, कन्यादान, सखाराम बाइंडर, कमला अशा काही नाटकांमधून प्रिया यांनी भूमिका साकारल्या. अशा हौशी आणि व्यावसायिक नाटकांबरोबर हिंदी आणि मराठी चित्रपटांमधून वेगवेगळ्या भूमिकांमध्ये ती झळकली. अंकुर या 1972 साली प्रदर्शित झालेल्या श्याम बेनेगल यांच्या पहिल्या वास्तववादी चित्रपटात तिने अनंत नाग यांच्या सोशिक पत्नीची भूमिका साकारली होती.
रंगभूमी, जाहिरात क्षेत्र, दूरदर्शन या माध्यमांमध्ये हिंदी भाषिक कलाकारांबरोबर आणि कलाकृतींशी तिने सहजपणे जुळवून घेतलं. अशोक सराफ, रवींद्र महाजनी, महेश कोठारे या सहकलाकारांबरोबर गोंधळात गोंधळ 1984चा चित्रपट, मुंबईचा फौजदार 1985 आणि अशा काही मराठी चित्रपटांमधून तिने काम केलं. याशिवाय मिंचिना ओटा या कानडी चित्रपटात अनंतनाग यांच्या तुल्यबळ अशी महत्त्वभूमिका तिने केली. पूजा ना फूल या गुजराती चित्रपटामधील नायिकेची भूमिकाही तिची खूप गाजली. 1985 साली बासू चटर्जी यांनी दूरदर्शनवरून प्रसारित होणाऱ्या रजनी या साप्ताहिक मालिकेमध्ये प्रियाला संधी दिली. या मालिकेच्या अफाट लोकप्रियतेमुळे प्रिया तेंडुलकर हे नाव तेव्हा चर्चेत राहिलं. रजनी या भूमिकेमुळे तिला स्वतंत्र अशी ओळख मिळाली. याच मालिकेतील सहकलाकार करण राजदान यांची प्रत्यक्ष जीवनातही तिला जोडीदार म्हणून साथ मिळाली. 1988 साली करण राजदान यांच्याशी तिने विवाह केला, पण अवघ्या 7 वर्षांच्या सहजीवनानंतर काही मतभेदानंतर 1995मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. रजनी मालिकेनंतर गुलजार यांच्या स्वयंसिद्धा या स्त्रीवादी मालिकेतही प्रिया तेंडुलकरांनी काम केलं. महानगर, हक्के बक्के, किस्से मिया बीबी के अशा काही मालिकांमधील अभिनयासाठी प्रियाचं नाव ओळखलं जातं. प्रियाने कथालेखनाद्वारे आणि वर्तमानपत्रातील सदर लेखनाद्वारे वारशाने मिळालेली लेखनकला देखील जोपासली. 1996 साली असही हा निवडक सदर लेखाचा संग्रह प्रकाशित झाला होता. 2000 सालापर्यंत त्यांचे जन्मलेल्या प्रत्येकासाठी, ज्याचा त्याचा प्रश्न आणि जावे तिच्या वंशा हे 3 कथासंग्रह प्रसिद्ध झाले. या कथासंग्रहातून माणसांच्या आयुष्याकडे, विशेषतः स्त्रियांच्या आयुष्याकडे पाहण्याचा स्वतंत्र आणि व्यापक दृष्टिकोन दिसतो. कधी संवेदनशील, कधी उपहासात्मक, तर कधी चिंतनशील लेखन करणारी मनस्वी लेखिका म्हणून प्रिया तेंडुलकर यांचा आवर्जून उल्लेख केला जातो. सुरुवातीच्या काळात स्वतःचा मार्ग शोधत असताना हवाई सुंदरी म्हणून केलेल्या नोकरीने, तिने रिसेप्शनिस्ट म्हणून एका पंचतारांकित हॉटेलमध्ये केलेल्या नोकरीने अनुभव समृद्ध केलं. जगाची ओळख करून देणारे स्वानुभव पंचतारांकित या चरित्रवजा पुस्तकात तिने सहज सोप्या पद्धतीने ओघवत्या शैलीत मांडलेले आहेत. बहुआयामी व्यक्तिमत्व लाभलेल्या प्रिया तेंडुलकर यांच्या लिखाणाचा ठसा कथालेखनातही उमटला. टाइम्स ऑफ इंडिया इंग्रजी दैनिकाच्या पुरवणीमध्ये फर्स्ट पर्सन या शीर्षकाने 2000 ते 2001 या काळात त्यांनी सदर लिहिलं. हे सदर लेखही पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाले. खाजगी दूरचित्रवाहिनीवरून प्रसारित झालेल्या प्रिया तेंडुलकर टॉक शो आणि त्यानंतर जिम्मेदार कोण या चर्चात्मक कार्यक्रमाने त्यांना बरीच मान्यता मिळाली. त्यांनी राजकारणाशी आणि समाजकारणाशी संबंधित चालू घडामोडींवर आधारित या कार्यक्रमाची अभ्यासपूर्वक आखणी केली होती. अतिशय नाजूक तसेच ज्वलंत प्रश्नांवर चर्चा घडवून आणण्यातही त्यांचं कसब होतं. विषयाशी संबंधित असलेल्या तज्ज्ञांना, मान्यवरांना सहभागी करून कार्यक्रमाचं सादरीकरण वरवरचं नाही तर संशोधन पूर्ण केलं. अत्यंत धीटपणे, परखडपणे, आत्मविश्वासाने केलेल्या सादरीकरणाने हा कार्यक्रम लोकप्रिय झाला. त्याचे 60पेक्षा जास्त भाग प्रसारित झाले. या कार्यक्रमाने काही वेळा त्या वादाच्या भोवऱ्यातही अडकल्या, पण तरीही नेटाने त्यांनी आपलं काम सुरू ठेवलं होतं.
आयुष्याची शेवटची काही वर्ष प्रिया तेंडुलकर यांना कर्करोगानं ग्रासलं. वयाच्या 47व्या वर्षी रात्री झोपेतच त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. एका गुणी अभिनेत्रीने, लेखिकेने अल्पायुष्यातच कलाजगताचा निरोप घेतला. अशा या सर्वगुणसंपन्न अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. विजय तेंडुलकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.